सोलापुरामधील ही महिला महिन्याला चाळीस हजार रुपये कमवते. पती आणि सासूने दिली साथ. सोलापुरातील उज्ज्वला यादव या गेल्या सहा वर्षापासून स्कूल व्हॅन चालवत आहेत. या व्यवसायातून त्या महिन्याला चाळीस हजार रुपये कमवत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट्ससाठी बेल आयकन दाबा. सोलापूर महिला चूल आणि मूल यातून बाहेर पडून पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. बदलत्या काळात प्रत्येक क्षेत्रात महिला झेप घेत पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. याचाच एक उत्तम उदाहरण म्हणजे सोलापुरातील उज्ज्वला यादव या गेल्या सहा वर्षापासून स्कूल व्हॅन चालवत आहेत. या व्यवसायातून त्या महिन्याला चाळीस हजार रुपये कमवत. या संदर्भात अधिक माहिती स्कूल व्हॅन चालक उज्ज्वला यादव यांनी Solapur Ki Janata न्यूज चॅनलशी बोलताना दिली.
नमस्कार, माझं नाव उज्ज्वला निलेश यादव. माझं शिक्षण H S H S C D Ed पूर्ण झालेलं आहे. तरी पण माझ्या मिस्टरांचा स्कूल व्हॅनचाच व्यवसाय होता, त्यामुळं मी पण निर्णय घेतला की मी पण स्कूल व्हॅनच चालवणार. आवड होती मला ड्रायव्हिंगची, त्यामुळं मी या क्षेत्रात आले. सुरुवातीला वुमन्स पॉलिटेक्निकलची मी वर्दी करत होती. त्यावेळेस माझ्याकडे फक्त चौदा मुली होत्या. आज माझ्या तीन व्हॅनमध्ये कमीत कमी एकशे चाळीस मुलं आहेत.
उज्ज्वला निलेश यादव, राहणारे त्रुकिकेश नगर, हैदराबाद रोड, सोलापूर असे स्कूल व्हॅन चालक महिलेचे नाव आहे. शिक्षकपेक्षा स्वीकारण्याऐवजी जरा हटके काहीतरी वेगळा काम करायचे त्यांनी निर्णय घेतला. यासाठी त्यांना पती आणि सासूने साथ दिली. त्यामुळे गेल्या सहा वर्षापासून त्या स्कूल व्हॅन चालक म्हणून काम करत आहेत. एकशे चार किलोमीटर प्रवास करत आहेत. आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.
मी सुरुवातीला माझ्या मिस्टरांनी मला ड्रायव्हिंग शिकवली आणि मला आवड होती, त्यामुळं घरची गाडी मी चालवत होते. जे काय कार असेल ते ते चालवत होते. नंतर नंतर मिस्टरांचं स्कूल व्हॅनचा बिझनेस असल्यामुळं मी त्यांना सा सांगितलं की घरी बसून काय करणार आहे ना, दोघांनी क- कमवलं तर मुलांचं पण उच्च शिक्षणामध्ये आपल्याला स माझा पण थोडासा हातभार लागेल. त्यामुळं मी हे हे क्षेत्र निवडलं आणि द- ह्या क्षेत्रामध्ये येत असताना मला खूप जणांचा सपोर्ट मिळाला. खूप जणांनी मला कार्यात मला मदत पण केली. माझ्या पहिल्यांदा माझ्या घरच्यांनी, माझे सासू, माझे दीर, माझी जाऊ, माझे मुलं, माझे पती यांचा सपोर्ट मिळाला. त्यामुळं मला पण थोडंसं हुरूप मिळालं की काहीतरी आपण नक्की करू शकतो. नंतर नंतर मी सुरू सुरुवात वुमन्स पॉलिटेक्निकलपासून केली. तिथं मला पॅरेंट्सकडनं पण सपोर्ट मिळाला. नंतर नंतर मग त्यानंतर मी ऑर्चिड महावि ऑर्चिड कॉलेजची वर्दी सुरू केली. मग त्या थोडं थोडं करत करत मुलांचा आणि पालकांचा आणि सोलापूरमधल्या लोकांचा पण सपोर्ट मिळत गेला. त्यामुळं मी आज चार व्हॅन आहेत माझ्या स्वतःच्या.
मी समीर आबादी राजे, आपण पाहतात Solapur Ki Janata.